नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण आंब्यामध्ये जास्तीत जास्त मोहर लागण्यासाठी काय करायचं आहे याच्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. तर आंब्यामध्ये जास्तीत जास्त मोहर घेण्यासाठी जे आपलं झाड आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कीड आणि कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये रोग नसला पाहिजे आणि याच्यामध्ये झाडामध्ये स्टोरेज चांगलं पाहिजे. आपली ही जी काडी आहे तर ही परिपक्व पाहिजे. त्याच्यानंतर काडी जर परिपक्व असेल आणि याच्यामध्ये अन्नद्रव्य जर साठवलेलं असेल तर हे आपल्याला पुंगे फुगतात आणि इथून मोहर निघण्याला आंब्यामध्ये अन्नद्रव्य साठल्याच्या नंतरच आपल्याला चांगल्या प्रकारचा मोहर निघतो. ते जास्तीत जास्त मोहर निघण्यासाठी आपल्याला याच्यावर विद्राव्य खताच्या फवारण्या एक महिना अगोदरपासून करायच्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला 15 डिसेंबरच्या अगोदर एक महिन्यापासून याच्यामध्ये आपल्याला फवारण्या करायच्या आहेत. म्हणजे 15 नोव्हेंबरपासून याच्यामध्ये आपल्याला फवारण्या करायच्या आहेत झाडामध्ये. याच्यामुळे आपल्या झाडामध्ये स्टोरेज म्हणजेच अन्नद्रव्य साठवलं जाईल आणि त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये मोहर चांगल्या प्रकारे निघल. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये विद्राव्य खत पहिलं जे आहे ते 0-52-34 हे वापरायचे आहे. याच्यामध्ये 52% फॉस्फरस आहे. फॉस्फरसमुळे आपल्याला अन्नद्रव्य फास्ट तयार होतं, काडी फुगते आणि त्याच्यानंतर काडी फुगून कळी निघते आणि एनर्जी पण झाडामध्ये चांगल्या प्रकारे तयार होते फॉस्फरसमुळे. आणि दुसरं जे आहे ते पोटॅश, तर या पोटॅशमुळे आपल्याला काडी परिपक्व होते आणि कळी निघायला मदत होते. आपल्याला याच्यामध्ये दुसरं जे खत फवारायचं आहे तर त्याच्यामध्ये mixed micronutrient iron, magnesium, zinc, copper, boron आणि मॉलिब्डेनम हे कंटेन आहेत त्याच्यामध्ये. यातलं जे आयर्न आहे फेरस, तर त्याच्यामुळं आपला जो मोहर असतो तर याला हिरवागार कलर राहतो, याला पिवळा कलर येणार नाही ते वापरल्यावर. त्याच्यानंतर मॅग्नेशियममुळं आपले झाडामध्ये अन्न द्रव्य फास्ट तयार होतं आणि याच्यामध्ये ग्रीनरी हिरवट कलर आपला मेंटेन राहतो. त्याच्यानंतर जे झिंक आहे, झिंकमुळं जो मोहर आहे तो लवकर निघल आणि फळं पण लवकर सेटिंग होतील आणि आपल्या मार्केटमध्ये याला भाव पण लवकर चांगला मिळेल. त्याच्यानंतर कॉपरमुळं आपल्याला जे फळे लागतील तर ते लवकर लागतील फळं कॉपरमुळं. आणि बोरॉनमुळे आपल्याला जे फळं लागतील या आंब्याच्या झाडावर तर ते वाकडे तिकडे होणार नाहीत किंवा त्याच्यामध्ये क्रॅकिंग फुटणार नाहीत फळे आणि मोहर चांगल्या प्रकारे याच्यामध्ये निघल. 15 नोव्हेंबर पासून पहिली फवारणी घ्यावी लागेल. तर पहिली जी फवारणी घ्यायची आहे तर आपल्याला 0-52-34 या खताची फवारणी घ्यायची आहे. प्रतिपंप हा 0-52-34 100 ग्राम आपल्याला वापरायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी जी फवारणी घ्यायची आहे तर मिक्स्ड मायक्रोन्यूट्रंट चिली मिक्स तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. तर याचा जो डोस आहे प्रति लिटरला तो आहे 1 ते 1.5 ग्राम. 10 दिवस नंतर, पहिल्या फवारणीच्या 10 दिवस नंतर ही फवारणी दुसरी घ्यायची आहे. नंतर तिसरी जी फवारणी घ्यायची आहे तर आपल्याला दुसऱ्या फवारणीच्या 10 दिवस नंतर ही तिसरी फवारणी घ्यायची आहे. याच्यामध्ये आहे 05234, नॅनो टेक्नॉलॉजीचं 05234 आहे हे. याचा जो डोस आहे प्रति लिटरला 1 ते 2 ml हे वापरायचं आहे आपल्याला. ही आपली तिसरी फवारणी घ्यायची आहे. नंतर चौथी जी फवारणी आपल्याला घ्यायची आहे तर याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहे झिंक आणि बोरॉन, हे प्रति लिटरला 2 ग्राम ते 1 ग्राम या प्रमाणात आपण वापरू शकतो. अशी ही चौथी फवारणी आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्या झाडामध्ये पोंगे फुगतात म्हणजे मोहर निघायला सुरुवात होते, अशी मोहर निघायला सुरुवात होते. हे पहा, इथं मोहर निघायला सुरुवात व्हायला लागलेली आहे. तर त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये फ्लावरिंग स्टेजचं एक खत आहे नॅनो मिल फ्लोरा, हे खत फवारायचं आहे. याच्यामध्ये जे कंटेन आहे तर ते फॉस्फरस 40%, पोटॅश 25%, मॅग्नेशियम 2%, झिंक जे आहे ते 1%, बोरॉन जे आहे 4% आणि मॅग्नेशियम आहे 1%. हे ज्यावेळेस आपल्याला इथं पोंगे येतील किंवा मोहर निघायला सुरुवात होईल त्यावेळेसला हे आपल्याला वापरायचं आहे. प्रति लिटर याचा जो डोस आहे तो 1 ते 2 ग्राम याचा डोस आहे. हे आकारे जर आपण याच्यावर फवारण्या केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे मोहर आणि चांगल्या प्रकारे फळ याच्यात मिळतील आणि उत्पादन पण चांगलं मिळेल. मी सांगितलेले हे खत फवारावं असं काही नाही, तुम्ही 05234 कुठल्याही कंपनीचं आणि मायक्रोन्यूट्रिएंट कुठल्याही कंपनीचे फवारू शकता. याच्यामध्ये फक्त एक अट आहे की 05234 फवारल्यानंतर 10 दिवसांनी तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट फवारू शकता आणि त्याच्यानंतर 10 दिवसांनी पुन्हा 05234 आणि पुन्हा मायक्रोन्यूट्रिएंट याच्यामध्ये फवारू शकता किंवा हा कालावधी तुम्ही कमी जास्त पण करू शकता. 8 दिवसावर किंवा 5 दिवसावर पण आणू शकता 10 दिवसाचा कालावधी जर तुमच्याकडे टाइम कमी असेल तर. अशा जर फवारण्या केल्या तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल आणि कुठल्याही कंपनीचे तुम्ही खतं याच्यामध्ये फवारू शकता. मी सांगितले तेच खतं फवारावं असं काही नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.